जालन्यातील भक्तगण संत निरंकारी मंडळाच्या सत्संग कार्यक्रमासाठी पानिपतला रवाना. विशेष रेल्वेनं जालन्यातील शेकडो सेवेकरी आणि भक्तगण पानिपतकडे रवाना. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्करराव दानवे यांनी विशेष रेल्वेला दाखवली हिरवी झेंडी. आज दिनांक एकोणतीस रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील भक्तगण संत निरंकारी मंडळाच्या सत्संग कार्यक्रमासाठी पानिपतला रवाना झाले आहेत. आज विशेष रेल्वेनं जालन्यातील शेकडो सेवेकरी आणि भक्तगण पानिपतकडे रवाना झाले. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्करराव दानवे यांनी विशेष रेल्वेला हिरवी झेंडी दाखवली. यावेळी भाजप पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही संत निरंकारी मंडळाच्या सत्संग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचा कार्यक्रम एकतीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी जालन्यातील शेकडो भक्तगण आज पानिपतला रवाना झाले. यावेळी जालना रेल्वे स्थानकावर भाजपच्या वतीनं सर्व भक्तांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
सरका तुम्ही बा- बाजूला सरका, बाजूला सरका, बाजूला तुम्ही पाठीमागे.
जात असते आणि या ट्रेनचं सगळं श्रेय म्हणजे आदरणीय दादांना आहे. आणि दादांच्या सुप सुपुत्री आमच्या आशाताई पांडे या जिल्हा परिषदच्या माजी सदस्य.
आपल्या देशाचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रयत्नातून जालना जिल्ह्यातील सर्व अ, धन निरंकार आणि स- नि- संत निरंकारी मंडळासाठी दरवर्षी आपण एका गाडीची व्यवस्था करत असतो. यावर्षी सुद्धा बरेचसे सेवेकरी आणि भक्तगण दादांना भेटले. दादांनी अ, रेल्वेची विशेष रेल्वे नांदेडपासून पानिपतपर्यंत जाणाऱ्या रेल्वेची अ, उपलब्धी दा- सर्व सेवेकरीसाठी आणि भक्तगणासाठी करून दिलेली असल्या कारणानं आज जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून काही भक्तगण भुसावळला गेले, काही संभाजीनगरहून बसणारे आणि काही भक्तगण जालन्यावरून बसणारे, आणि म्हणून या सर्व भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या भोकरदनच्या आशाताई पांडे माजी अ, जिल्हा परिषद सदस्या आणि सर्व सेवेकरी मंडळी ह्या ठिकाणी दाखल झालेले आहे. आमच्यासोबत अ, महिला मोर्चाच्या संध्याताई देठे, देविदास देशमुख, गोवर्धन कोल्हे आणि आमचे राजेंद्रजी वाघमारे, आमचे जुने सहकारी, माजी उपनगराध्यक्ष सुनील पवार, सिद्धिविनायकजी मुळे, असंख्य कार्यकर्ते सर्व सेवेकरी मंडळाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
थोड्याच वेळात रेल्वे ह्या ठिकाणी येणार आहे. आम्ही सर्व सेवेकरी मंडळाला मा माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील प्रवासासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षी अशा प्रकारचा उपक्रम दादांच्या माध्यमातून होत असतो. कुठेही जर आपल्या देशामध्ये जायचं असेल तर जालना हे एक केंद्रबिंदू आहे. तुम्हाला माहिती आहे की यापूर्वीच्या अनेक वेळेला आम्ही हिरवी झेंडी दाखवण्यासाठी रेल्वे स्टेशनला आलो. पूर्वीच्या काळातलं रेल्वे स्टेशन जर तुम्ही पाहिलं तर अत्यंत छोटं होतं, परंतु दादांच्या माध्यमातून दोनशे कोटी रुपये खर्च करून आता ह्या जे काही विस्तारीकरण तुम्हाला दिसतं रेल्वे स्टेशनचं, जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालं आणि या स्टेशनला दोन्ही बाजूना रस्ते. एवढे सेवेकरी मंडळी जात असताना एकदम आनंदाच्या वातावरणात जात आहेत की उत्तरेकडनं एक दरवाजा आहे रेल्वे स्टेशनला, दक्षिणेकडनं एक दरवाजा असणार आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आज जरी दोन हजार भाविक भक्तगण त्या ठिकाणी चाललेले असताना पुढच्या वर्षी सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणून जातील. आणि जालना रेल्वे स्थानकामधून संपूर्ण देशामध्ये रेल्वे धावतात. मग तिरुपतीला रेल्वे जाते, पटनामध्ये रेल्वे जाते, छपराला, पुणेला, मुंबईला आणि अनेक ठिकाणी रामेश्वरम, ओखा गाडी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तगण जा त्या ठिकाणी जातात. अशा या रेल्वे स्थानकावर आज सर्वच भाविक भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं पदाधिकारी मंडळी आणि सेवेकरी मंडळी या ठिकाणी दाखल झालेली आहे. पुन्हा एकदा मी या सर्वांना दादांच्या वतीनं आणि उपस्थित सर्व भाविक भक्तांच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.